नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झाला की अखेर नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर अखेर नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर मग आपण नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करायला पाहिजे अथवा नाही. चला तर मग या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. मग नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी येण्यामागचं कारण काय व ही पाचशेची तेजी आल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर आपण सर्वांनी मग नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही. चला या सर्व प्रश्नांची उत्तर आता जाणून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे तर ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना अडोतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान दिसत आहे. सध्या जे सोयाबीन मार्केटमध्ये येत आहे याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण अधिक आहे, परंतु एक तारखेनंतर हा ओलावा घटत जाणार आहे. म्हणजे नोव्हेंबर महिन्यात या ठिकाणी मॉइश्चरचं प्रमाण अत्यंत कमी होणार आहे आणि जी नॉर्मल रेंज असते दहा अकरा बारा तिथपर्यंत हे मॉइश्चर या ठिकाणी येणार आहे.
एकतर याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा दोनशे रुपयाने सुधारणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की व्यापारी जोरदार खरेदी यंदाच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची करणार आहेत, तर दुसरीकडे ऑइल मिलवाल्यांकडे सोयाबीनचा शिल्लक साठा अजिबात नाही, म्हणून नोव्हेंबर महिन्यात त्यांची खरेदी जी आवश्यकता आहे त्याच्यापेक्षा तीस टक्के अधिक राहणार आहे. आणि या सर्व घडामोडींचा जर विचार केला तर मागणी आणि पुरवठा यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे कमीत कमी तीनशे ते जास्तीत जास्त पाचशेची तेजी आपल्या सर्वांना नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात दिसून येणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान राहू शकते आणि जर सोयाबीनचा बाजारभाव मोस्ट प्रॉबेबल साडेचार हजाराच्या आसपास जर नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर अजिबात खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करू नका. जर तुम्ही या ठिकाणी पंधरा नोव्हेंबरच्या आसपास जी एम एस पी म्हणजे हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू होणार आहे तिथं रजिस्ट्रेशन करून सरकारला जर सोयाबीन दिलं तर तुम्हाला सांगतो पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल फायदा तरी देखील तुम्हाला अधिक होणार. आणि सोयाबीनची दर पातळी इथून साडेचार हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला जानेवारी महिन्यापर्यंत दिसणार आहे, म्हणून तुम्ही खुल्या बाजारात सोयाबीन विकण्याऐवजी सरकारला सोयाबीन विका, ज्यामुळे खूप खूप होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे व माझ्या शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार.